नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर म्हटलं बघा आज आणलंय आम्ही चिकन, तर व्हिडिओला शेवटपर्यंत राहा आणि ही recipe आहे ना सेव्ह करायला विसरू नका. आज आपल्याच घरगुती साहित्यामधून काहीतरी एक छानसा पदार्थ आपण तयार करूया. तर चला, मी हे चिकन घेतलंय, चिकन आणलंय मी अर्धा किलो. बघा त्यासाठी मी साहित्य घेतलंय. इकडे घेतलंय तेजपत्ता, लवंग, 2 हिरवी वेलची घेतली आहे, काश्मीरी मिरच्या आणि साध्यावाल्या म्हणजे तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात. इकडे घेतलंय जिरं, धणे घेतलेत, सुकं खोबरं घेतलंय छोटी वाटीभर, त्याच्यानंतर काळी मिरी घेतली आहे, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, इकडे घेतलाय एक कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची घेतली आहे. तर बघा जे ड्राय मसाले घेतले ते अगोदर टाकून घेते. धणे, जिरं, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता, लवंग आणि वेलची घेतली आहे. तर बघा मसाले आपल्याला आहे ना खमंग परतवून घ्यायचे आहेत. तर बघा आपले मसाले परतत आलेले आहेत, काढून घेते अगोदर हे. त्यानंतर बघा ज्या सुक्या लाल मिरच्या घेतल्यात म्हणजे काश्मीरी मिरची आणि साधीवाली मिरची, तेही आपल्याला छान अशा परतवून घ्यायचे आहेत. बघा हे आपल्याला आहेत ना बारीक करायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते छान अशा परतवून घ्यायचे आहेत. बघा ह्याच्यात मी तेल टाकलेलं नाहीये, तेलाचा वापर केलेला नाहीये. अगदी छान recipe आहे, तर ही recipe शेवटपर्यंत राहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. तर बघा आपल्या मिरच्या झालेल्या आहेत, हलक्याशा नरम आहेत. त्याच्यानंतर बघा खोबरं घेतलंय, ते खोबरं टाकते, सुकं खोबरं आहे. तर बघा आपला पॅन छान तापलेला आहे, अगदी कडकडीत, त्याच्यामुळं पटकन खोबरं लाल झालेलं आहे. शक्यतो स्लो फ्लेमवरती करायचे आपल्याला हे. बघा मित्रांनो, मला एका दादानी विचारलं होतं की तुम्ही सुऱ्या कोणत्या वापरता, तर माझ्याकडे हा एक सेट आहे, त्यातली मी सुरी वापरते. त्या अगोदर आपण कांदा कापून घेऊया. तर बघा कांदा अगोदर कापून घेते. कांदा आपल्याला अगदी पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायचा आहे.
तर बघा थोडंसं आता तेल टाकते आणि जो कांदा घेतलाय तो कांदा टाकते. कांदा आपल्याला असं व्यवस्थित लालसर परतवून घ्यायचंय. बघा आपला कांदा असा हलकासा लालसर झालेला आहे, म्हणजे सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. तर गॅस बंद करते. अगोदर बघा हे जे ड्राय मसाले आपण घेतलेत ना, हे अगोदर आपण बारीक करून घेऊया. तर बघा हे छान अशी मी कुटून घेते अगोदर, हलकेसे थंड झालेले आहेत. तर बघा आपले ड्राय मसाले छान असे कुटून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्येच आपल्याला आहे ना कांदा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला कांदा सुद्धा आहे ना ह्या मसाल्याबरोबर छान असा बारीक करून घ्यायचा आहे. जितकं शक्य होईल तितकं बारीक करायचं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये छान बारीक करू शकता, पण ज्यांना पाटा वरवंट्याची आवड असते आणि खाणारे जर खवय्ये असतील ना तर नक्कीच मी म्हणेन की तुम्ही पाटा वरवंट्याचा वापर करा. तर बघा आपला मसाला असा छान बारीक झालेला आहे. आता हा मसाला मी अगोदर काढून घेते. तर बघा मसाला असा काढून घेते. बघा आपला हा मसाला तर झालाय, पण जेवण म्हटलं की ते रुचकर झालं पाहिजे आणि रुचकर होण्यासाठी आपल्याला काय लागतं तर आपण तो मसाला तयार करूया. तर बघा आता ही अद्रक लसूण कोथिंबीर मिरची सुद्धा आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची. मी म्हटलं होतं माझ्या पाट्याचे ना टाके गेले होते, तर मी ते स्वतःच घरी लावले. त्याच्यानंतर आपला पाटा आहे ना अगदी छान स्मूथ चालायला लागलाय, म्हणजे मसाला आपला छान बारीक होतोय. तर बघा अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट सुद्धा आपली तयार झालेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर बघा सेम पॅनमध्येच आहे ना तेल टाकते, कारण मी ह्याच्यातच मसाले असे छान गरम केले होते. तर बघा फोडणीसाठी अगोदर आहे ना दालचिनी, तेजपत्ता टाकते आणि कांदा घेतलाय मी कापून, तो कांदा टाकते.
हिरवी मिरची बघा कापून घेतली अगदी 2 तुकड्यामध्ये आणि हिरवी मिरची टाकते. तर बघा मी आज बनवते Maharashtrian Chicken curry. तर आपला कांदा बघा हलकासा लालसर झालेला आहे. अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी ठेचा केलाय तो टाकते. आता हा आपल्याला ठेचा सुद्धा आहे ना, म्हणजे हा मसाला सुद्धा आहे ना, असा छान खमंग परतवून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. आज बघा आपण लाल मसाल्याचा वापर करणार नाहीये. तर बघा असा छान आपला हिरवा मसाला परतवून झालेला आहे. आता जो लाल मसाला करून घेतलाय म्हणजे जे सुके मसाले घेतले होते खोबरं आणि कांदा, तोही मसाला आपल्याला असा छान परतवून घ्यायचा आहे. तर बघा आपला मसाला अगोदर परतलेला आहे आणि आता आपण थोडासा तो तेलामध्ये परतलाय. तेल बघा जास्त नव्हतं वापरलं, पॅन घेतलाय मी, पॅनमध्ये बनवते, त्याच्यामध्ये पसरट भांड असल्यामुळे तेल तुम्हाला असं जास्त दिसलं असेल. तर बघा आपला मसाला असा छान परतवून झालेला आहे. तर बघा आपला मसाला असा छान परतवून झालाय. टॅमॅटो प्युरी जी मी किसून घेतले ते टाकते. खरं सांगायचं ना, मसाल्याचा खमंग सुगंध असा सुटत चाललेला आहे. टॅमॅटो टाकलाय तर लगेचच चवीनुसार मीठ टाकते. बघा मीठ हे आपल्या आवडीनिवडीनुसार टाकायचे आपल्याला, म्हणजे आपल्या चवीनुसार. तर बघा आपली टॅमॅटो प्युरी टाकल्यानंतर आहे ना हलकसं आपल्याला परतवून घ्यायचंय. आणि आता जे चिकन मी घेतलंय ते चिकन टाकते याच्यामध्ये. बघा आपल्याला चिकन आहे ना छान असं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचंय. आता बघा थोडीशी हळद टाकते आणि हळद सुद्धा आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे ह्या चिकन बरोबर.
बघा अजूनपर्यंत तरी पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर बघा एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर हे छान असं वाफवून घ्यायचंय आपल्याला. तर बघा झाकण लावून आहे ना एक 7 ते 8 मिनिटासाठी ठेवून देते, म्हणजे आपलं Chicken आहे ना ते सुंदर म्हणजे असं छानसं तयार होईल, त्याला पाणी सुटेल. तर बघा 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपलं Chicken बघा किती छान पाणी सुटलेलं आहे. कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे चिकनला. याच्यामध्ये अजूनपर्यंत तरी पाणी टाकलेलं नव्हतं आणि Chicken आपलं मंद आचेवर शिजत होतं. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते, म्हणजे Chicken शिजण्यासाठी पटकन मदत होईल. जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी हरकत नाही, कारण चिकनला असंही पाणी सुटतं. तर बघा मी गरम करून घेतलेलं पाणी आहे, पाटा धुतलेलंच पाणी आहे, ते थोडंसं टाकते, जास्त नाही टाकत आहे. बघा असं छान मिसळून घेतलंय आणि आता झाकण लावून मस्त असं शिजून देणार आहे. तर बघा मंद आचेवर असं छान आपलं Chicken तयार झालेलं आहे. बघा आपण मसाल्याचा आज वापर केलेला नाहीये, पण लाल मिरच्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. आता आपण Chicken शिजलंय की नाही ते फक्त चेक करूया आणि गॅस बंद करूया. तर बघा आपलं Chicken सुद्धा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही जितकी पाहिजे तितकी आपली ग्रेव्ही सुद्धा छान तयार झालेली आहे. ते गॅस बंद करते आणि 2 मिनिटं फक्त असंच ठेवून देते. तर बघा 2 मिनिटं Chicken मी असंच ठेवलं होतं, तरीसुद्धा बघा किती छान आलेली आहे. तर बघा Maharashtrian Chicken curry आपली छान अशी तयार झाली आहे. याच्याबरोबर भाकरी किंवा पोळी खूप छान लागते.
तर मित्रांनो, आज बनवले महाराष्ट्रीयन स्टाईल chicken curry मसाला. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, त्याचबरोबर एक लाईक करायला विसरू नका बरं का. आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.